ट्रक अपघातात विद्यार्थिनीचा मृत्यू. भरधाव ट्रक गावात घुसल्याने एका 8 वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना पुसद तालुक्यातील आमदरी येथे सकाळी घडलेल्या घटनेची बाब सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. सकाळी 11 वाजता आमदरी येथील जिल्हा परिषद शाळा सुरू झाल्यानंतर अचानक शेंबाळ पिंपरीकडे जाणाऱ्या सिमेंटने भरलेला ट्रक भरधाव वेगाने गावात घुसला आणि माधव खंडू पाईकराव याच्या गोट्याला लागून असलेल्या संडास बाथरूममध्ये घुसला. मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पोलीस स्टेशन खंडाळा यांना माहिती देण्यात आली. पोलीस घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळाची संपूर्ण माहिती केली. हे विशेष. परंतु त्यामध्ये एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची पुसटशी कल्पनाही कोणाला आली नाही. परंतु जिल्हा परिषद शाळा 5 वाजता सुटल्यानंतर विद्यार्थिनी घरी आली नाही म्हणून किरोली कुटुंबियांनी शाळा गाठली. शाळेत विद्यार्थिनीचे दप्तर दिसत होते, त्यामुळे विद्यार्थिनीचा शोध सुरू झाला. शेवटी कुमारी शीतल पांडू किरोले, वर्ग दुसरा, वय अंदाजे 8 वर्षीय विद्यार्थिनीचा बाथरूमच्या लबद्याखाली दबून मृत्यू झाल्याची बाब समोर आली. त्यामुळे सदर ट्रक अपघातात विद्यार्थिनीचा मृत्यू झाला असे स्पष्ट झाल्याने एकच खळबळ उडाली. शाळेत दोन दोन शिक्षिका असताना सकाळी हजर असलेली विद्यार्थिनी दिसत नसल्याची बाब शिक्षकांच्या लक्षात देखील येऊ नये. यात किती गंभीरतापूर्वक शिक्षक आपले कर्तव्य जबाबदारी पार पडतात हे यावरून दिसून आल्याने नागरिकांमध्ये चांगलाच संताप व्यक्त केला जातोय. सध्या सदर विद्यार्थिनीला पुसद येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले असून पोलीस स्टेशन खंडाळा येथे ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस चालू आहे.